श्री नर्मदेश्वर शिवलिंग प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्याचे आयोजन दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत श्री नर्मदेश्वर शिवलिंग प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्याचे आयोजन समस्त पटवेकर स्वामी परिवार यांच्या वतीने करण्यात आले आहे.
सारंग पटवेकर, राहणार भोकर. आमच्या येथे नर्मदेश्वर शिवलिंग प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा चे आयोजन केलेले आहे. अ, त्यासाठी श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू भीमाशंकर शंकरलिंग शिवाचार्य महास्वामीजी, हेमंत केदारपीठ, उत्तराखंड व श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू श्री डॉक्टर मल्लिकार्जुन ईश्वराध्याय शिवाचार्य महास्वामीजी, भगवतपाद ज्ञानसिंहासन पीठ, वाराणसी हे येऊन आम्हाला आशीर्वचन देणार देणार आहेत. तरी परिसरातील व सर्व समाजप्रेमींनी येऊन कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रविवारी मल्लिकार्जुन ईश्वराध्याय शिवाचार्य महास्वामीजी, भागवतपद ज्ञानसिंहासनपीठ, वाराणसी यांची व नर्मदेश्वर शिवलिंग यांची कळस मिरवणूक व शेवटी बावीस तारखेला जगद्गुरू भीमाशंकर लिंग शिवाचार्य महास्वामीजी, हेमंत केदारपीठ यांच्या हस्ते बावीस फे फेब्रुवारी रोजी कळस स्थापना व लिंग स्थापना होईल. नर्मदेश्वर शिवलिंग प्राणप्रतिष्ठा व कळसरोहण दिनांक अठरा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्या अनुषंगाने श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू ईश भीमाशंकर लिंग शिवाचार्य महास्वामीजी, केदारपीठ व श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू मल्लिकार्जुन ईश्वराध्याय शिवाचार्य महास्वामीजी, भगवतपाद उपस्थित राहून आशीर्वचन देतील. तरी कार्यक्रमाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा. स्थळ Narayan Nagari, bypass road, Maisa bypass road, Bhokar.